आता तुम्ही आले कुठून माझ्याकडे?
म्हसरूळ.
म्हसरूळवरून. ठीक आहे. तर तुम्हाला प्रॉब्लेम काय झाला होता ते सांगा मला.
माझी ही वाटी थोडी सरकली होती. तर मला डॉक्टरने सांगितलं की इथलं लिगामेंट ब्रेक झालं. तर ते बॅलन्स करायला ऑपरेट
याला किती दिवस झाले? किती दिवस झाले?
याला आता म्हणजे याला 4-5 वर्ष झाले, पण ट्रीटमेंटला 2-3 महिने झाले.
2-3 महिने.
हां.
तर मग याच्यासाठी डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरने सांगितलं की ते लिगामेंट बॅलन्स करायला ऑपरेट करावं लागेल.
डायरेक्ट ऑपरेट, MRI सगळं झालेलं?
सगळं झालेलं होतं. म्हणजे मी 3 ते 4 डॉक्टरांनी मला तेच सांगितलं, सर्जननी.
ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन.
ठीक आहे. तर आता आमच्याकडे 2-3 दिवसामध्ये काय रिझल्ट भेटला याच्यावरती डॉक्टरांनी सांगितलं तर?
आता मला 2 दिवस, मला आज तर माझा तिसराच दिवस आहे. पण मला आज इतकं छान वाटतंय का 3 दिवसापासून मी फक्त बेडवर लोळून होते, इतकं मला पेन होत होतं.
ओके.
मला कालपासून खूप फ्रेश वाटतंय.
हां, किती 80-90% रिझल्ट पडला.
90% माझा फरक पडलाय. हो.
म्हणजे तुम्हाला एक उठून बसले, चालल्यानंतर पाय लंगडत
हा मग.
नाही.
चालायचे.
हा, किंवा असं खूप ठसठस व्हायचं ना, ते पण बंद झालं.
हां, जोरात रिझल्ट भेटला.
हो.
ठीक आहे. पण आता झालं काय होतं तुमचं, याच्या आधी गुडघ्यामध्ये बॅलन्स जो गुडघा असायला पाहिजे, अलाइनमेंट पाहिजे, ती अलाइनमेंट नव्हती सगळ्यात
हो मग.
हं.
महत्वाचं. त्याच्यात थोडंसं कार्टिलेज पण टिअर होतं, लिगामेंट वन साइड लिगामेंटवर जास्त लोड होता.
प्रेशर होता. हां.
तर त्याच्यावरती लिमिटपेक्षा जास्त लोड यायचा ना, तर त्याच्याने काय व्हायचं, त्याच्यावरती आतमध्ये इंटरनल इंजुरी होत होती.
हं, हं.
आपण ते सगळ्यापैकी बॅलन्स केलं.
हं.
तुम्हाला मी कोणत्या प्रकारचे काही मेडिसिन, पेन किलर दिलं का आजपर्यंत?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. मला तेच विशेष वाटतं की मी विदाऊट मेडिसिन ठीक झालं.
विना पेन किलर हां, रिझल्ट भेटलाय. ठीक आहे. आता फक्त मी काही ते नियम सांगतो, ते आयुष्यभर लक्षात ठेवा किंवा काही दिवस लक्षात ठेवा. याला थोडे दिवस मांडी घालून गुडघ्यापासून टाळायचं. पायरी चढ उतार करताना हा पाय पुढे नाही टाकायचा, तो पाय पुढे टाका. ठीक आहे. बाकी दुसऱ्या गोष्टी, थोडे दिवस आंबट वातड खायचं, वातड नका खाऊ, आंबट खाऊ नका, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, हे पदार्थ थोडे दिवस खाऊ नका.
आणि मग खायचं प्यायचं काही? हां.
त्या इंजुरी तुमची बरी झाली तुम्ही उठा.
सर काय मागायचं ते.
हां, सरळ झोपा.
बस कशाला सांगतो, हे दुखत ते दुखत, आपलं जे आहे तेच सांगा.
तुम्ही हे नियम पत्ते मी जे सांगितले आमच्या इथं तुम्ही चॅनलला टाकून बघून घ्या.
हा एवढा नव्हतं दुखत पण.
हे नियम लक्षात ठेवले पाहिजे.
उलट मी माझ्या मिस्टरांना विरोध करून आले माहिती, ते म्हणते नाही तू ऑपरेट करून मोकळी हो.
हा, मग आता काय बोलले 2 दिवस?
आज मला बोलले मी उद्या येतो म्हणून. उद्या सुट्टी.
अरे वा. हा का? ठीक आहे. बरं, फालतू झोपा पोटावर.
मला अगोदर नाही सांगते.
मॅडम, सरळ झोपा.